नमस्कार, मी श्रद्धा. आपण पाहत आहात maharashtra news. नवरात्र विशेष भागामध्ये नवदुर्गा या कार्यक्रमामध्ये आज आपल्या सोबत आहेत सुप्रसिद्ध कीर्तनकार सृष्टी जगताप-काळे. आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
कीर्तनाची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
आमच्या घरामध्ये म्हणजे माझ्या माहेरी अ, माझे पणजोबा पंढरीची वारी करायचे. ते कायमच वारी करायचे आणि एकदा वारी करत असताना रिटर्न येत असताना रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट झाला आणि ते एक्सपायर्ड झाले जागेवरतीच. त्यानंतर ना वारीची परंपरा तिथं खंडित झाली. त्यानंतर ना माझे आजोबा ते शेतकरी, वडील माझे अ, वडील भजनाला जायचे आणि आपल्याकडे असतंच ना अ, वडिलांची मुलगी जास्त जवळची असते आणि मुलीचं आईपेक्षा वडिलांशीच जास्त पटतं.
हो, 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 हो. हो, हो.
मग तसंच आमच्या घरामध्ये व्हायचं. माझं पप्पांचं पहिल्यापासून बॉन्डिंग खूप वेगळं होतं. म्हणजे जगात सगळ्याच वडिलांचं आणि मुलीचं तसंच असतं.
सगळं. हो, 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 हो.
आमच्या घरात तसंच. आणि असंच पप्पांसोबत भजनाला गेलेले असताना एका घराचे वास्तुशांतीचं भजन रात्रीचं झालं. अ, येत असताना रात्रीच्या साडेबारा एकचा वेळ असेल. मी त्यावेळेस अ, पाचवी सहावीला होते मला आठवतंय. आणि मग पप्पांनी गाडी थांबवली आणि मला सहज विचारलं, "बाळा तू कीर्तनकार होशील का?"
हं.
तर म्हटलं, "पप्पा तुम्ही म्हणताय ना, मग मी होईलच."
हं.
आणि असं झाल्यानंतर मग पहिल्यांदा त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार आठ नऊचा काळ असू शकतो तो. अ, आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये एकतर महिला कीर्तनकारांमध्ये एक दोनच नावं त्या काळात होती. म्हणजे मी फक्त सातवीचं वय माझं.
हं, हं. हं.
मग मला थेऊरला फक्त मुलींची शिक्षण संस्था होती. आमच्या गुरु रुक्मिणी तारू महाराज, की पहिल्या गणेश कथा त्या करायला लागल्या. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात म्हणता येईल किंवा भारतात म्हणता येईल.
हं.
तिथं गेल्यानंतर ना सातवीमध्ये आपल्याकडे त्यावेळेस स्वाईन फ्लू नावाचा एक आजार आला होता त्या काळात.
हो, हो, हो.
दोन हजार नऊ सालची गोष्ट असू शकते ती.
हं, हं.
आणि पहिले तीन महिने मग मी त्या ठिकाणी म्हणजे मनापासून अभ्यासच केला असंच म्हणता येईल मला. आणि अ, असं करता करता दिवाळीमध्ये दिवाळीनंतर ना माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या वेळेस आपली अ, म्हणजे माझ्या माहेरहून कोथळ्यावरून आळंदीला पायी दिंडी सोहळा जातो.
हं.
आणि सोहळ्यामध्ये माझे वडील आमच्या गुरूंची कीर्तनासाठी तारीख घेण्याकरिता गेले.
हं.
आमच्या गुरूंनी सांगितलं की अहो माझी कशाला, तुमचीच मुलगी कीर्तन करते. हे शब्द ऐकले आणि माझे पप्पा थेऊरपासून कोथळ्यापर्यंत त्यांच्या डोळ्यातलं पाणीच थांबलं नाही. हे कसं होऊ शकतं? आज आळंदीमध्ये गेलं तर दहा दहा वर्ष कितीतरी मुली अ, मुलं त्या ठिकाणी आहेत तरी सुद्धा देव पावत नाही.
हो.
आणि कीर्तनकार माझी मुलगी झाली हे पप्पांना म्हणजे पटणारच नव्हतं त्यावेळेस.
पण
आणि मग माझं पहिलं कीर्तन मी सातवीत असताना वाडेबोला या ठिकाणी झालं पहिलं कीर्तन. आयुष्यातलं पहिली गोष्ट आपल्या लक्षात राहते ना, ते पहिलं कीर्तन माझ्यासुद्धा लक्षात राहिलं.
हं, हं, हं. हो, हो. नक्कीच, नेहमीच.
अ, मी त्यावेळेस पावणे दोन तास कीर्तन केलं त्या वयामध्ये.
अरे बापरे! किती वर्षाचे होता तुम्ही तेव्हा?
मी त्यावेळेस सातवीत, अ, सातवीत म्हटल्यानंतर मला वाटतं मी चौदा वर्षांची असू शकते.
देवाचा काय अनुभव? काय कसं वाटलं तुम्हाला? म्हणजे जेव्हा तुम्ही कीर्तनाला उभे राहिलात, तेव्हा तुम्हाला थोडी भीती वगैरे तरी वाटली असेल?
नाही, भीती वगैरेचा विषयच नव्हता. कारण काय झालं होतं, अ, आमचं घर माझ्या माहेरी माझं घर चौकामध्येच आहे.
हं. हं, हं.
त्यामुळं पहिल्यापासून स्टेज डेअरिंग म्हणता येईल किंवा सगळ्याच कार्यक्रमात मी पुढं असायचे.
हो. हं.
माझे वडील दादा जाधवरावांचे कट्टर कार्यकर्ते आणि त्या काळात दा-, दादा जाधवराव मला वाटतं पस्तीस वर्ष आमदार होते आपल्या तालुक्यामध्ये.
हो, हो.
त्यांच्या सभेला पप्पा कार्यकर्ते असल्यामुळे मी पुढं, अ, गावात कुठला कार्यक्रम असला मी पुढं.
अच्छा. हं.
असं करता करता मग माझं स्टेज डेअरिंग तेव्हा वाढत गेलं. आणि माझी हां, माझी मम्मी मला गाव शाळेमध्ये मला आठवत आहे की मी कुठली जयंती, कुठली पुण्यतिथी किंवा कुठले कुठलेच कार्यक्रम मला सोडले नाही.
पहिल्यापासूनच होतं. <chuckles>
ते लहान वयात नाही का ते भाषणाचं पुस्तक भेटायचं छोटंसं, ते घेऊन आल्यानंतर ना माझी आई मला भाषण लिहून द्यायची आदल्या रात्री.
हो, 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 हो.
मी ते पाठ करायचे दुसऱ्या दिवशी. अ, कुठलंही कुठल्याही पुण्यतिथी असो, जयंती असो, काहीही असलं की माझं भाषण शाळेमध्ये असायचं.
शाळेत असायचं.
त्यामुळे स्टेज डेअरिंग वाढत गेली. आणि मग त्यामुळे पहिल्या कीर्तनाला मला काही भीतीच वाटली नाही, असं झालं.
नाही. आता म्हणजे किती कीर्तनं झाली असेल तरी तुमची?
अ, सांगू नाही शकत.
नाही शकत.
आता सोळा वर्ष झाली ना या गोष्टीला, तेव्हा सांगू तर नाही शकत.
<chuckles> अरे बापरे! अरे बापरे! या क्षेत्रात तुम्ही काम करताय, तुम्हाला काही आव्हानं पण येत असेल?
हो, ये भरपूर. पहिली तर गोष्ट आहे स्त्री.
हो.
कितीतरी ठिकाणी फक्त महिला आहे म्हणून कीर्तन देत नाही.
अरे बापरे!
हां, असं सुद्धा आहे.
हं.
म्हणजे कीर्तनाची पहिली सुरुवात अ, नारदीय कीर्तन म्हणून म्हटलं जातं. म्हणजे नारद ज्यावेळेस नारदाची नारदी झाली त्यावेळेस त्यांनी पहिलं कीर्तन केलं, त्या गादीला नारदीय गादी म्हणतात.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
पण आजही परमार्थामध्ये की ज्याला आपण म्हणतो ना की अर्धाळकुंड, काय अर्ध्या नानावरती फुगिरी मारणारे असे भरपूर जण आहे की त्यांना ते एक पेलतच नाही ना की स्त्री आपल्या सोबत येऊन खांद्याला खांदा देऊन ह्या क्षेत्रात आली, हे पटतच नाही आणि हे पचत सुद्धा नाही त्यांना.
हं, हं, हं. खांदा लावून काम करते.
हेच आव्हानं बहुतेक महिलांना आलेली आहे.
तुम्ही ॲडव्होकेट आहात, पण तुम्ही हेच क्षेत्र का, म्हणजे या क्षेत्रातच का काम करताय?
हो. अ, असं नाही, म्हणजे माझी एक लहानपणी असतं ना आपलं की लहान असताना की मला हे बनायचंय, मला ते बनायचंय.
शैक्षणिक हां, हां, हां.
मला एक वकील ह्या शब्दाचं खूप अट्रॅक्शन होतं लहान वयात, की हे वकील किती छान, किती भारी, असं खूप अट्रॅक्शन मला त्या वयात.
हो, हो, हो. अरे वाह! <chuckles> हं, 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 हं.
आणि मग असं करता करता ज्यावेळेस माझी पंधरावी झाली, मी सी ई टी दिल्या, एम बी ए पण दिली आणि ह्या लॉची पण दिली.
हं, हं. हं.
एम बी एमध्ये सुद्धा माझा नंबर आला होता, पण मला एम बी ए करायचंच नव्हतं. पण घरच्यांचा एक फोर्स होता की तू एम बी ए करू कर करू शकतेस, पण मला लॉच करायचं होतं.
कर.
मग मी लॉमध्येच एक हे केलं की आपल्याला ते पाहिजे, तो काळा कोट आहे ना त्याच्याबद्दल काहीतरी एक अट्रॅक्शन आहे, ते आपण एकदा घालायचं आहे ते फिलिंग.
<chuckles> करिअर केलं. बरोबर. हो, हो.
मग त्यामुळं मी ह्या क्षेत्रात सुद्धा आले. पण मी वकिली क्षेत्रापेक्षा मी जास्त पारमार्थिक क्षेत्रामध्ये हा हा रमलात असंच म्हणता येईल.
रमलात म्हणता येईल आपल्याला. दुर्गा या रूपाविषयी काय सांगाल?
तसं तर आत्ता आहे आपण शारदीय नवरात्रोत्सव ते आता चालूच आहे.
हो.
तर वर्षामध्ये तसे तीन नवरात्र येतात, म्हणजे संतांनी तीन नवरात्र आपल्याला सांगितले. पहिला नवरात्र सांगितलं तो म्हणजे चैत्र प्रतिपदा ते चैत्र नवमी, त्यामध्ये आपण हनुमान जयंती साजरी करतो.
साजरी करतो. हो.
दुसरा म्हणजे ती वसंत ऋतूतली तो पहिला नवरात्र.
हां.
दुसरा नवरात्र आता आहे तो शरद ऋतूतला, म्हणजे त्याला आपण शारदीय नवरात्र असं म्हणतो.
नवरात्र. हं.
नवरात्र असा उत्सव आहे की भारतामध्ये असा एकही कोपरा नाही की त्या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा केला जात नाही.
जात.
म्हणजे देवीचं रूप आहे, देवीच्या म्हणजे आपल्याकडे असणारे सण हे दुसऱ्या राज्यात सेलिब्रेट करत असतील, साजरे करत असतील की नाही ह्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे. पण नवरात्र असं एकमेव उत्सव म्हणता येईल आपल्याला की तो अख्ख्या भारतामध्ये साजरा केला जातो.
साजरा करतो.
म्हणजे असं म्हणतात की ते नवदुर्गेचं रूप किंवा नव म्हणजे नऊ देवींचं रूप असं त्यामध्ये सांगितलं जातं.
हो.
मग पहिलं रूप सांगितलं जातं ते म्हणजे शैलपुत्री.
हं.
ती पर्वतापासून जी झालेली आहे ते म्हणजे शैलपुत्री.
हं.
पार्वती मातेचा अवतार आहे म्हणून ती शैलपुत्री. दुसरं सांगितलं जातं ब्रह्मचारिणी. तिसरं सांगितलं जातं चंद्रघंटा. चौथं रूप सांगितलं जातं कृष्णांदा. पाचवं रूप सांगितलं जातं स्कंदमाता, की ज्याला कार्तिकेची माता असं म्हटलं जातं. सहावं रूप सांगितलं जातं कात्यायनी.
हं.
सातवं रूप जे अतिशय भयंकर आहे देवीचं रूप, की ज्याला आपण राग आल्यानंतर न म्हणतो ते सातवं रूप आहे ते म्हणजे कालचरणी. आठवं रूप सांगितलं जातं ते म्हणजे महागौरी. आणि नववं रूप सांगितलं जातं ते म्हणजे सिद्धिदात्री, की जिला सगळ्या सिद्धी प्राप्त आहे ती आहे नववं रूप म्हणजे सिद्धिदात्री. म्हणूनच आपण या नऊ दिवसामध्ये प्रत्येक ठिकाणी देवीला पूजलं जातं, देवीला मानलं जातं. अ माझ्या कॉलेजमध्ये मी शिकत असताना माझी एक मैत्रीण होती, की ती सांगायची म्हणजे येसाजी कंक, की जे आपण आता पिक्चर वगैरे पाहतोच ना, येसाजी कंक त्यांच्या घरातली ती आहे.
हो, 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 हो.
ती सांगायची की आमच्या घरामध्ये नऊ दिवसामध्ये आमच्या घरातील सगळे पुरुष माणसं आमच्या घरच्या स्त्रियांच्या पाया पडतात, तिला मानतात, तिला पुजतात.
पडतात.
आणि मला हा तिचा विचार त्या काळात त्यावेळेस खूप आवडला. आपण आपली पुरुष प्रधान संस्कृती सगळीकडे आपण पुरुषांच्याच पायात पडतो, पण त्यांच्या घरामध्ये नऊ दिवसामध्ये लेडीजच्या पाया पडलं जातं.
हो, हो.
ही खरं तर खूप म्हणजे एक घेण्यासारखी गोष्ट असते ना, ही मला खरंच आवडली.
खूप हो. हे सगळं करत असताना आयुष्य कसं जगावं महिलांना, काय सांगाल तुम्ही?
म्हणजे तसं पाहिलं गेलं तर अख्ख्या सृष्टीची रचना ब्रह्मदेवांनी केली, तिला सांभाळण्याचं काम विष्णुदेवांनी केलेलं आहे, संहार करण्याचं काम शंकर परमात्म्याने केलेलं आहे.
हो.
हे तीनही कामं तीनही देवतांना वेगळी आहेत, वाटून दिलेली आहेत. पण ही तीनही कामं जी करते ती स्त्री आहे.
हं.
की ती उत्पत्ती सुद्धा तिच्या हातामध्ये आहे. म्हणजे जसं आपल्याला बाळ झालं की आपण आपल्याला झालेलं आहे ते आपण त्याचं सगळं रक्षण करतो, त्याच्यातील अवगुण काढतो, म्हणजे सगळे गुण त्या स्त्रीच्या अंगी आहेत.
हो. हो.
म्हणून तिने कुठल्याच बंधनात न अडकता स्वतंत्रपणे जिथं आपला आनंद आहे तिथं तिने जगावं. पाहायला गेलं तर स्त्रीच्या अंगामध्ये इतकी शक्ती आहे की ती शक्ती जर तिने चांगल्या कामात जर गुंतवली तर तिच्याकडून युगपुरुष सुद्धा जन्माला आलेले आहेत आणि याला इतिहास सुद्धा साक्ष देतो.
वापरले. साक्ष. हो, हो.
साडेतीनशे वर्षापूर्वी ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रावरती मुघलांचं साम्राज्य होतं, एका स्त्रीच्या मनामध्ये स्वराज्याची चेतना निर्माण झाली. तिने आपल्या महाराष्ट्राला इतका मोठा युगपुरुष दिला की त्यांचं नाव घेताना आजही आपल्या अंगावरती काटा उमटतो.
काटा उभा राहतो. हो.
ते म्हणजे धर्म, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज.
आपला पुरंदर तालुका इतका पवित्र आहे की ज्यांचा पिंपरी चिंचवड सारख्या शहराच्या ठिकाणी जगातील सगळ्यात मोठा पुतळा उभारला, ते धर्मवीर संभाजी महाराज, त्यांची जन्मभूमी आपला शिवणे आपला पुरंदर किल्ला आहे.
हं. मोठा पुतळा आहे. हो, हो. संभाजी महाराज. पुरंदर किल्ला.
ही एक स्त्री आहे, त्या स्त्रीने साडेतीनशे वर्षापूर्वी विचार आपल्या म्हणजे एक विचार मनामध्ये आला की हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर स्त्रींची इच्छा. जर एका स्त्रीने ठरवलं तर ती अमर सुद्धा होते तिच्या नावाने. दुसरं नाव सांगण्यात येतं ते म्हणजे मैं अपनी झांसी किसी को नहीं दूंगी, ते म्हणजे झाशीची राणी, राणी लक्ष्मीबाई, की जिने अविरत म्हणजे आपण त्यांचे फोटो पाहतो की ते बाळ मागं त्यांनी कवटळलेलं आहे.
कळलं हो.
म्हणजे एक स्त्री काय करू शकते, कुठल्याही बंधनात न अडकता जर तिने ठरवलं तर ती काहीही करू शकते.
काही करू शकते.
हे दुसरं उदाहरण आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई. तिसरं उदाहरण सांगितलं जातं आपल्याच पुरंदर तालुक्यामध्ये, ज्यांच्याकडे शिक्षणाची गंगा आपल्यापर्यंत पोहोचली नाही तर आपल्याला कुणीच विचारलं नसतं, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले.
कोणीच विचारलं नसतं. महात्मा ज्योतिराव फुले.
सावित्री सावित्रीच्या त्यांनी आपल्या पत्नीच्या हातामध्ये पुस्तक दिलं, तेव्हापासून महिलांना शिक्षण देण्यात आलं. आपल्याच तालुक्यामध्ये त्यांची जन्मभूमी आहे ती म्हणजे खानवडी या ठिकाणी.
हो, हो, हो. हो.
म्हणजे स्त्रीने जर स्वतःतली शक्ती ओळखली तर ती काही करू शकते. चौथं नाव सांगण्यात येतं ते म्हणजे अहिल्यादेवी होळकर. सासऱ्यांचं आपल्याला काय असतं एक पालन करण्याचं किंवा छत असतं, सासऱ्यांचं छत गेलं, नवऱ्याचं छत गेलं, आपला मुलगा मातीत गेला म्हणजे तो गेला, ते देखील त्यांनी पचवलं. एक आधार राहिला तो जावयाचा, जावयाचा आधार सुद्धा गेला.
हो.
मग अहिल्याबाई होळकरांनी एक शिवलिंग हातामध्ये घेतलेलं आणि शिवलिंग हातामध्ये घेऊन त्यांनी इतकं मोठं कार्य केलं की त्यांचं नाव सुद्धा अमर झालेलं.
हो, हो.
म्हणजे स्त्रीने कसं जगावं हे इतिहास आपल्याला शिकवतो की आपण काय करावं.
हे त्यांच्याकडे पाहून. हो, हो, हो.
कुठल्याही बंधनात जर नाही राहिलो, बंधनं असावी एक ठराविक वयापर्यंत किंवा ठराविक कालावधीपर्यंत बंधन असावी, पण स्त्रीने जर तिची शक्ती स्वतःमध्ये निर्माण केली तर ती युगपुरुष सुद्धा जन्माला घालू शकते.
घालू
हे इतिहास आपल्याला सांगतो.
च्या पिढीतील तरुणाईला धर्म, संस्कृती, कीर्तनाशी जोडण्यासाठी काय सांगणार?
म्हणजे हा प्रश्न म्हणजे मी प्रत्येक कीर्तनामध्ये महिला वर्गांना हेच सांगते, कीर्तनाला तुम्ही एकटे येता ना, एकटे नका येऊ, तुमच्या बाळाला पण घेऊन या, छोटं आहे ना ते, तो कीर्तनकार सुद्धा समजून घेईल ना की बाबा ती आली आहे, कीर्तन ऐकायला आलेली आहे, तिचं छोटंसं बाळ आहे, रडतंय, तिचं मातृत्व येते, ते रडतंय, ते थोडंसं ओरडणार आरडणार काहीतरी करणार, पण कुणापाशी ठेवून तर येऊ शकत नाही ना, मग ती सोबत घेऊन आलेली आहे.
हो. नाही येऊ शकत.
म्हणून मी नेहमी सांगते की तुम्ही तुमच्यासोबत त्यांना आपल्या लहान बाळांना घेऊन या, कारण काळाची गरज आहे.
हं, हं.
जर आपल्या मुलांना संस्कार दिले नाहीत तर एक वयोवृद्ध झाल्यानंतर त्यांनी आपल्याला वृद्धाश्रमात ठेवलं तर वाईट का वाटून घ्यायचंय, आपणच त्यांना संस्कार देण्यात कुठेतरी कमी पडलो.
बरोबर आहे. कमी पडलं.
म्हणून मी नेहमी सांगते की आता आपण म्हणतो त्यांना अभ्यास खूप आहे, ते C B S E I C कुठल्या तरी एवढ्या मोठ्या बोर्डमध्ये त्यांना ते अभ्यासाचंच ओझं पेलवं ना, मग त्यांना हे कुठं परमार्थ कुठं सांगायचा.
हं. बरोबर.
मी नेहमी सांगते की ती मुलं तुमची वकील, डॉक्टर, इंजिनियर कोणही झाली तर ते तुम्हाला सांभाळू शकतील हे मी नाही सांगू शकत.
बरोबर आहे.
पण ते जर परमार्थात आले किंवा त्यांचा एक वारकरी मित्र किंवा मैत्रीण असली तर कमीत कमी ते माणूस म्हणून तरी चांगले जगतील.
जगते.
हे मी एकशे एक टक्का सगळ्यांना अगदी मी काय म्हणतो आपण एक पुरावा देऊन सांगू शकते, वकिली भाषेत सांगायचं झालं तर.
खरंच आहे, तुम्ही आता एवढं अ, एवढी कीर्तनं केली आहेत, एवढी हे केलं, तुम्हाला एखादा अनुभव आला असेल ना की नाही बाबा मी कीर्तनाला उभी झाली आणि मला अ, श्रोत्यांकडून हा अशी दाद आली आहे किंवा एक असा अनुभव आहे की तुम्ही कधीच विसरू शकत नाही.
हो. म्हणजे अ, आपण असं म्हणतो ना की जर देवाचं मनापासून केलं तर देव सुद्धा आपल्यासाठी उभा राहतो आणि प्रत्येकाला आयुष्यामध्ये याची एकदा तरी का होईना अनुभूती येते.
हो, हो. हं, हं, हं.
आता माझ्या बाबतीत हे दोन तीन वेळेस की मला तो साक्षात्कारच झाला की देव आहे जगामध्ये, म्हणजे तो अनुभवला, तो स्वतः मी अनुभवलेला आहे असं.
हं, हं. हं, हं.
अ, पहिलं म्हणजे मी माहेरी असताना माझे वडील आणि मी आम्ही दोघेच कीर्तनाला जायचो.
हं, हं.
रात्रीची कीर्तन असतात आपल्या ग्रामीण भागात नऊ ते अकरा.
हो.
अ, लोकांच्या गर्दीतून बाहेर येईपर्यंत मला साडेबारा त्याच गावामध्ये झाले. आता ती लोकं बोलली रात्रीची जाऊ नका, इथून गेल्यानंतर न घाट आहे तिथं चोर अडवतात वगैरे आणि तुमच्यासोबत एकटी तुमचीच मुलगी आहे, मग करणार काय. निघ-, निघलो आम्ही. मला सकाळी पेपर होता म्हणून पप्पा पण बोलले की चला जायचंच आता आपण, काही मागे पुढे उभा राहा सांभाळीत असं म्हणतात, चला.
हं. हं, हं, हं.
मग असं करत आम्ही आलो. एक दीड दोन वाजले आणि दोन वाजण्याच्या सुमारास रोडमध्ये कुणीतरी मध्ये एक खड्डा खणलेला आणि त्याच्यावरती मातीचा ढीग एवढा मोठा टाकलेला की आम्ही माझी स्विफ्ट डिझायर असल्यामुळे ती गाडी जागेवर तिथे थांबली, मागे होत नव्हती पुढे होत नव्हती.
हं, हं, हं. अरे बापरे! हं.
साडेबाराची वेळ, सगळीकडे झाडं, म्हणजे अतिशय भयंकर. पप्पा बोलले गाडीतून तू उतरू नकोस.
हं.
आणि अचानक आठ नऊ माणसं आली, कुठून आली कशी आली काहीच माहिती नाही.
हं. अरे बापरे!
त्या माणसाने गाडी पुढे ढकलली, मदत केली, आम्हाला पाणी, पप्पांना माझ्या पाणी दिलं आणि आम्ही पुढे गेलो. गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या गावातल्या लोकांना सांगितलं की आम्ही या वाजता पोहोचलो.
हं.
ती लोकं कोण होती काहीच माहिती नाही, कुठून आली काही माहिती नाही.
माहीत नाही.
कोणती तरी आठ नऊ लोकं आली, त्यांनी गाडी, म्हणजे देव असतो.
हो.
आणि मला त्यावेळेस गाडी थांबली, वडील पप्पा मला बोलले काही झालं तरी तू दार उघडायचं नाही, पण त्या लोकांनी मदत केली.
हं.
म्हणजे मला त्यावेळेस खूप भरून आलं की खरंच देव आहे जगामध्ये.
कीर्तनासाठी रात्री जावं लागतं, येताना उशीर होतो. मग तुम्हाला कौटुंबिक सहकार्य कसं मिळतं?
तसं पाहायला गेलं तर कौटुंबिक सहकार्य याची सुरुवात होती माझ्या लग्नापासूनच.
अरे बापरे! <chuckles>
अ, कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस महामारी होती आपण म्हणतो त्यावेळेस दोन हजार वीस साली माझं लग्न झालं.
हां. हं. हो, हो.
माझे सासरे म्हणजे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे आपल्या अख्ख्या तालुक्यामध्ये, की एक सोनोरीचे सरपंच म्हटलं की त्यांचंच नाव डोळ्यापुढे येतं, लोक बरेच त्यांना म्हणतात बाळासाहेब नाना काळे.
हं, हं. हं, हं.
त्यावेळेस त्यांनी शब्द दिला माझ्या वडिलांना की तुमच्या मुलीला माझ्या घरी द्या सून म्हणून, महाराज म्हणून येईल आणि महाराज म्हणूनच तिचा सांभाळ करेल.
हं. अरे वाह!
मी आज अशा मैत्रिणी पाहिलेल्या आहेत माझ्या कीर्तनामध्ये की कीर्तनाला आई वडिलांनी एवढं जीवाचं रान केलं, मुलींनी एवढं कष्ट केलं, कीर्तनं केली, लग्नानंतर ना त्या लोकांनी त्यांची कीर्तनं थांबवलेली आहेत की नाही करायचं, तू नाहीच जायचं, काय कमी आहे तुला, पैसे इतके आहेत.
हं. हो.
म्हणजे आपण म्हणतो सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये ठेवलं, तशी अवस्था आहे आज माझं.
बरोबर.
तशा बाबतीत मी खरंच खूप नशीबवान स्वतःला समजते. सासऱ्यांनी सुद्धा खूप मोठं पाठबळ दिलं. आणि दुसरं म्हणजे माझे मिस्टर, या क्षेत्राशी त्यांचा काही संबंध नाही, ते पैलवान आहेत आणि पैलवानच होते ते.
हं. अरे वाह!
लग्नानंतर तालमीतून ते घरी राहिले कोरोनाच्या काळामध्ये.
हं. हं, हं, हं.
मला माझ्या क्षेत्रातील कितीतरी दिग्गज कीर्तनकार, पखवाज वादक, मृदुंग सॉरी गायनाचार्य सगळे मला बोलतात, ताई खूप नशीबवान असा नवरा भेटला की जो मला कुठल्याच कार्यक्रमाला अडवत नाही. रात्रीचं कोणाही सोबत जायचं असू द्या, कोणीही मला सोडवायला येऊ द्या, म्हणजे एक ठराविक ड्रायव्हर आहेत आमचे, त्यांच्यासोबत अं, किती रात्री, आता कीर्तन मी सांगितलं मला नऊ ते अकरा असतात, घरी यायला किती उशीर होतो, पण एकाही शब्दाने तो माणूस मला आजपर्यंत बोललेला नाही की मोना मला प्रत्येक गोष्टीला ते सहकार्य करतात.
हो, हो, हो. उशीर होतो. सहकार्य करतात.
कुठं जायचं म्हटलं, माहेरी असले वडील गाडीला डिझेल भरून देतात, इकडं असलं की माझे पती ते गाडीला डिझेल भरून देतात.
हं, हं. <laughs> मस्त.
म्हणजे आपण एक खर्च, आपण एक कसं एक बाईच आहे ना शेवटी, काटकसर असतेच, कुठलाही खर्च ते मला करून देत नाही.
<laughs> हो, हो, हो. बरोबर आहे. करू देत नाही.
आणि एक आपण म्हणतो ना की नवरा बायकोची साथ, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जशी स्त्री असते, माझ्या मागे ते खंबीरपणे उभे आहेत, म्हणून मला वाटतं की मी करू शकते.
मागे स्त्री असते. हो. पुरुष. हं. खरंच आहे. जेव्हा कौटुंबिक सहकार्य मिळतं घरातून, तेव्हा ती महिला कधीच मागे वळून पाहत नाही.
हो.
ती पुढेच जाते नेहमी.
हो.
नक्कीच.
आणि त्यातमध्ये आता कसं लहान बाळ असल्यानंतर ना अं, माझी आई बाळाला सांभाळते आणि इकडे आल्यानंतर ना कुठं प्रवचनाला जायचं म्हणलं की ते स्वतः गाडीत बाळ घेऊन बसतात.
हं. हां. अरे बापरे!
आणि बाळाच्या बाबतीत असं झालं, अं, मला माझं बाळ एकादशी दिवशीच झालं देवाच्या कृपेने.
अरे वाह!
आणि मला ज्यावेळेस लेबर पेन चालू झाल्या, मला डॉक्टरकडे नेलं आणि मला जात असताना गाडीमध्ये कीर्तनाची तारीख आली.
हं.
माझं तर पोट खूप दुखतंय. ते लोक बोलले, ताई दोन महिन्यांनी कीर्तन घेताल का? तर मी सहज त्या त्या वेदनेच्या मध्ये मी त्यांना हो बोलले.
हं.
मला माहितीच नाही मी ती तारीख घेतलं. बाळ झाल्यानंतर त्याच्याच विश्वामध्ये मी रमले.
बरोबर. हां.
आणि सहज तीन वाजता मला त्या लोकांचं म्हणाला, ताई लक्षात येईना आज कीर्तन आहे तुम्हाला. बाळ तर माझं सव्वा महिन्याचंच होतं, एवढीचं बाळ ते, आणि सहा महिन्याचं शिशु आपण त्याला वरचं पण काही देऊ शकत नाही ना.
अरे बापरे! नाही देऊ शकत.
म्हणजे म्हणजे देव त्यावेळेस कसा असतो उभा. कीर्तन होतं भोरच्या तिकडं चिखलावडे म्हणून गाव आहे की ज्याला मिनी कोकण म्हणतो आपण.
हां, हां, हां. हां, हां.
मोबाईलला रेंज नसते, काहीच प्रकारच नाही तिथं नेटवर्कचा, रस्ते सुद्धा खूप छोटे.
काहीच नाही.
तिकडं गेल्यानंतर ना कीर्तन झालं नऊ ते अकरा, मला यायला खूप उशीर झाला, ती दोन अडीच वाजले असतील यायला. ते बाळ एवढीचं बाळ माझ्या आई वडिलांनी हातावरती घेऊन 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 त्याला सांभाळलं. म्हणजे आपण म्हणतो ना की काही काही गोष्टी असतात त्या खरंच
आई म्हणून त्या आपण कोणाला सांगू शकत नाही आणि कोणाशी शेअरही करू शकत नाही.
हा ते म्हणजे हो, आणि माझ्या बाळा म्हणजे माझी आई ती माझी न राहता माझ्या बाळाचीच आई झालेली आहे.
असे ते प्रसंग असतात काही-काही खरंच. खरंच आहे, खरंच आहे.
आणि माझं बाळ सुद्धा तिच्याशिवायच राहू शकत नाही कुठेच.
हो.
इतकं एक प्रेम म्हणजे कुटुंबाचा एक आधार असतो ना, तो मला कायम भेटला.
खरंच आहे, खरंच आहे, खरंच. अ, गेल्या सतरा अठरा वर्षापासून तुम्ही या क्षेत्रात काम करताय. समाजामध्ये या क्षेत्रात काम करत असताना कुठल्या गोष्टी आहेत की त्या तुम्हाला नसाव्यात असं वाटतं, खटकतात तुम्हाला त्या गोष्टी?
म्हणजे मला या प्रश्नाचं वैयक्तिक हसायलाच येतं. आज मी सतरा वर्ष या ठिकाणी परमार्थात आहे किंवा कीर्तन करते.
हं, हं. हं.
आमचे गुरु त्या काळामध्ये खूप कडक, म्हणजे अजूनही कडक आहेत की त्यांच्यासमोर मी अजूनही मानवर करून बोलत नाही. म्हणजे थेऊरचे आमचे माझे गुरु.
हं, हं, हं.
एक गोष्ट खटकते अशी की हे आत्ताचे चालू कीर्तनकार असतील, एक अभंग आला की त्याच्यावरती कीर्तन, आता इतक्या संस्था म्हणू आपण की वारकरी संस्था आता इतक्या आलेत की एक स्पर्धा आहे, तुझी मुलं कीर्तनकार होतात का माझी मुलं कीर्तनकार.
हं, हं. हो.
मग त्या मुलांना काहीच ज्ञान नाही, काहीच म्हणजे हरिपाठ सुद्धा पाठ नाही, अशी मुलं तुम्ही कीर्तनकार म्हणून समाजापुढे उभं करता.
अरे बापरे! उभं करता.
हे नंतर ना इतकं म्हणजे इतकी गोष्ट ही भीतीदायक होणार आहे ना नंतर ना, की माझे वडील सांगतात की त्यांच्या काळामध्ये एक डीएडचं एक हे होतं की जे उठल ते डीएड, जे उठल ते डीएड.
हो. डी एड हो, शिक्षक.
इतकं डीएडचं हे झालं की नंतर ना त्यांना कोण विचारतच नव्हते.
<chuckles> हो, हो. बरोबर आहे. नोकऱ्याही नव्हत्या काही वेळा.
आता आता परमार्थात तशी परिस्थिती आहे की जे ते उठल त्याला असं वाटतं माझी मुलं कीर्तन करावी व्हावीत, याबद्दल मलाही वाटतं की खरंच व्हावीत, पण एक त्यांना अभ्यास द्या, त्यांना त्या पद्धतीचं ज्ञान द्या, तिथपर्यंत त्यांचं एक पाठांतर किंवा पाठा करा आणि मग तुम्ही कीर्तनामध्ये घाला.
बरोबर, बरोबर. त्या हिशोबाने त्यांना घडवलं पाहिजे तरच ते.
हा, त्या हिशोबाने घडवलं पाहिजे. स्पर्धा म्हणून नाही, तुझा मुलगा कीर्तनकार, माझं पण मुलगा कीर्तनकार, तुमच्या संस्थेत आज माझ्या संस्थेत एवढी मुलं कीर्तनकार आहेत, माझ्या संस्थेत सुद्धा तेवढी पाहिजे. ही स्पर्धा नकोय, ही स्पर्धा नसावीच.
बरोबर.
आपण एक परमार्थामध्ये आपण लोकांना ते ज्ञान देतो.
हं.
आणि दुसरी गोष्ट अशी की स्वयंलिखित पदव्या, म्हणजे मी मी कीर्तनामध्ये सुद्धा हा प्रश्न विचारते की कोण देतं ह्या पदव्या, मला सांगा कोण देतं इथं ह्या पदव्या, कुठे आहे?
हं. बरोबर आहे.
म्हणजे आपण म्हणतो ना परमार्थात म्हणतात नाही, शिक्षणामध्ये म्हणतात बघा पीएचडी,
बघावं लागेल वजन कसं काय. हळूहळू न्यावं लागेल.
पी-एच-डी हो.
कोणतरी बोलतं कुठल्या तरी राज्यात गेलं की ते पीएचडीचे सर्टिफिकेटच देतात की लगेच
बघू ट्राय करून आपण.
देतात.
तुम्ही डॉक्टरेट तुमच्या नावापुढे लावू शकता.
हं, हं, हं.
मग परमार्थामध्ये कोण देतं तुम्हाला या पदव्या? तुम्ही स्वतःला वाणीभूषण समजता, तुम्ही स्वतःला स्वररत्न समजता, तुम्ही स्वतःला कीर्तन केसरी समजता, राष्ट्रीय कीर्तनकार, राष्ट्रीय मृदुंगाचार्य, हे कुठून आल्या पदव्या, कोण देतं?
बरोबर आहे. बरोबर आहे.
संतांनी सुद्धा या पदव्या, संतांना सुद्धा आपण या पदव्या लावत नाही. आज माऊलींना विश्वमाऊली म्हटलं जातं का, तर त्यांच्याकडचं आईचं असलेलं अंतकरण.
हं, हं, हं.
जगद्गुरु तुकोबारायांना वैराग्य म्हणून म्हटलं जातं, किती वैराग्य होतं त्यांच्या अंगी. म्हणजे श्रीमंती म्हटलं तर एकनाथ बुवांचं नाव घेतात पैठणच्या, इतकी श्रीमंती नाथांच्या घरी, इतकी श्रीमंती होती. ह्या पदव्या त्यांना दिल्या नाही, त्या होत्या त्यांच्याकडे.
होत्या त्यांच्याकडे.
मग तुम्हाला या पदव्या कोण देतं? म्हणजे कोण कोण आहे, कोण असं देणारं पदव्या की ते तुम्हाला पदव्या देतं? काही पदव्या, काही तुम्ही म्हणजे पदव्या मला तर आता आठवत पण नाही, इतक्या पदव्या लोक देत आहेत.
हं.
हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
बरोबर. नवरात्र निमित्त कार्यक्रमात आपण आज भेटतो आहोत. maharashtra newsच्या महिला प्रेक्षकांसाठी काय संदेश द्याल?
अ, महिला प्रेक्षक असं नाही म्हणता यायचं आपल्याला, सगळ्यांनाच एक संदेश देईल की नवरात्रीत नऊ दिवसच फक्त स्त्रीचा आदर होतो. एक स्त्रीचं देवीचं रूप तिच्या अंगामध्ये कायमच असतं. म्हणजे स्त्रीची शक्ती एक शक्ती आहे, जगदंबेची शक्ती ती सगळीकडे आहे, पण स्त्रीच्या अंगी ती सर्वात जास्त आहे. ती अन्नपूर्णा आहे. आपल्या कुटुंबाला ती चांगलं चांगले पदार्थ करून खायला घालते, म्हणजे ती अन्नपूर्णा सुद्धा आहे. ती रेणुका सुद्धा आहे. आता रेणुका म्हणजे कसं, आपल्या घरातील कोणीही आजारी असू द्या, रात्रभर ती तिची सेवा करते.
हो.
कोणी आजारी असू द्या, मिठाच्या पट्ट्या डोक्यावर ठेव, ताप आला, काही कर, रात्रभर ती जागी असते मुलाबाळांसाठी, घरातील व्यक्तींसाठी, म्हणजे ती रेणुका आहे. म्हणजे एक रेणुकेचं रूप तिच्या अंगामध्ये आहे. तिसरं रूप सांगितलं जातं लक्ष्मीचं रूप. आपण आपल्या घरी जर एखादी नवी नवरी आली तर आपण ती लक्ष्मीच्या पावलांनी आपण तिला घरामध्ये घेतो. अं, दाण्याचं माप आपण ती ओलांडलं जातं, ती लक्ष्मीचं रूप सुद्धा आहे. घरावर कुठलं संकट आलं तर ती एक मन काळी म्हणजे काळीज धिट्ट करून धीट करून त्या संकटासमोर उभी राहते, म्हणजे ती दुर्गेचं सुद्धा रूप आहे. नवदुर्गेचं रूप हे त्या स्त्रीच्याच अंगी आहे, म्हणून फक्त नऊ दिवस नाही तर कायमच तिचा आदर करा. हीच खऱ्या अर्थानं नवरात्र किंवा देवीची आराधना आपण म्हणू शकतो.
उत्सव नवरात्रीचा, नवरूपी नवरंगांचा, महिमा स्त्री शक्तीचा, जागर नवरात्रीचा. maharashtra news घेऊन आलाय विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या स्त्री शक्तीची यशोगाथा. पाहायला विसरू नका नवरात्र विशेष भाग.